रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीच्या वतीनं व नित्योपचारच्या विभागाने श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या मूर्तीस जो अभिषेक केला जातो तो अभिषेक पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनानुसार व त्यांनी दिलेल्या नियमावलीतच आम्ही रोज करत असतो. कारण प्रथम मूर्ती जतन व संवर्धन केली पाहिजे यासाठी मंदिरे समिती ही कटिबद्ध आहे. त्यासाठी श्री विठ्ठलांच्या पायावर आपण दूध, दही, मध, तूप आणि साखर आपण घालत असतो व सर्वांगावर आपण देवाला केशर पाणी आपण घालत असतो आणि कुठेही नियमाचा भंग होणार नाही याची मंदिरे समिती काळजी घेत असते. व अतिशय महत्त्वाचं म्हणजे काही भाविक आपणास गंगा, पवित्र अशी गंगा आणून देत असतात, पण गंगा आणून दिल्यानंतर त्या भाविकेच्या श्रद्धानुसार आपण ती गंगा घालत असतो. पण मंदिरे समितीला सकळही तीर्थे घडती एक वेळा चंद्रभागा डोळा देखलिया, नुसतं डोळ्याने चंद्रभागा जरी बघितली तरी सर्व तीर्थांचं पुण्य मिळतं. जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. त्यामुळे चंद्रभागेचं पाणीसुद्धा ज्यावेळेस ग्रहण लागतं व ग्रहण लागल्यानंतर आपण चंद्रभागेच्या पाण्यानंच श्री विठ्ठलास व माता रुक्मिणीस आपण अभिषेक करत असतो. त्यामुळे निश्चितच कुठल्याही पावित्र्याचा भंग झाला नाही. चंद्रभागेचा अवमान मंदिरे समिती कधीच करणार नाही. चंद्रभागेमध्ये एक आंघोळ जर केले तर सगळ्या तीर्थाचं पुण्य मिळतं. सगळे जगातले तीर्थ चंद्रभागेमध्ये सकळही तीर्थे येती माध्यानकाळी, माध्यानकाळी सगळे तीर्थ हे पंढरपूर क्षेत्री येतात. त्यामुळे माझी सर्व भाविकांच्या चरणी विनम्र अशी विनंती आहे की मंदिरे समितीच्या वतीनं कधीही कोणाचा अवमान करण्याचा प्रयत्न केला नाही, होणार नाही व कधीही करणार नाही याची आपण सगळ्या लोकांनी नोंद घ्यावी. राम कृष्ण हरी.